शेतकरी कर्जमाफी, दिव्यांग निराधार पेन्शन, अतिवृष्टी नुकसान भरपाई, बेळगाव वेंगुर्ला राज्यमार्ग नवीन करणं यासह अन्य मागण्यांकडे शासनाचं दुर्लक्ष झाल्याचा आरोप ठाकरे शिवसेनेनं केलाय. या योजनांसाठी तातडीनं निधी उपलब्ध करावा अशी मागणी करत चंदगडमध्ये ठाकरे शिवसेनेनं भीक मांगो आंदोलन केलंय. Kolhapur जिल्हा प्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. चंदगडमध्ये ठाकरे शिवसेनेनं भीक मांगो आंदोलन करत राज्य सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय. शहरातील प्रमुख मार्गावरून जोरदार घोषणाबाजी करत मोर्चा काढण्यात आला. कार्यकर्त्यांनी तहसीलदारांना निवेदन दिलं. महायुती सरकारनं विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर विविध आश्वासनं दिली होती, पण निवडणूक होऊन अनेक महिने झाले तरी या आश्वासनांची पूर्तता झालेली नाही. अजूनही शेतकरी कर्जमाफी झाली नाही. तसंच दिव्यांग आणि निराधार पेन्शन योजना, अतिवृष्टी नुकसान भरपाई रक्कम, लाडक्या बहिणींची रक्कम वेळेत देणं आणि चंदगड तालुका हद्दीतील बेळगाव वेंगुर्ला राज्यमार्ग नवीन करणं या कामांसाठी शासनाकडे पैसे नाहीत. त्यामुळं आम्ही पक्षाच्या वतीनं भीक मांगो आंदोलन करत असल्याचं जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे यांनी सांगितलं. आंदोलनात उपजिल्हाप्रमुख संभाजी पाटील, गडहिंग्लज तालुका प्रमुख दिलीप माने, आजरा तालुका प्रमुख युवराज पवार, विष्णू गावडे, जिल्हा महिला संघटिका शांता जाधव, विक्रम मुतकेकर, वसंत नाईक, महेश पाटील, ॲडव्होकेट स्नेहल पाटील यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.